पालकमंत्री अजितदादांनी बीडकरांना काय दिलं? पालकमंत्री अजितदादांनी बीडकरांना काय दिलं?
बीड जिल्हा म्हटलं की अनेक वेळा अनोख्या गोष्टी पाहायला मिळतात आणि बीड जिल्हा नेहमीच राज्यभर चर्चेत राहणारा जिल्हा म्हणून ओळखला जातो. गेल्या अनेक वर्षांपासून बीड जिल्हा सध्या चर्चेमध्ये असल्याचं पाहायला मिळतोय आणि याचबरोबर आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर थेट गाजर दाखवा आंदोलन या ठिकाणी पाहायला मिळतंय. यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांचा फोटो लावलेला आहे आणि या ठिकाणी बजेटची जी बॅग आहे या ठिकाणी हा फोटो या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. यामध्ये गाजर दाखवा आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे आणि थेट उपमुख्यमंत्र्यांच्या हातातच या ठिकाणी गाजर या ठिकाणी दिसत आहेत. सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी आंदोलन करतायत. नेमकं काय मागण्या आहेत? थेट बीडचे पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याच हातात गाजर दिलेला आहे. ढवळे साहेब, काय सांगाल? थेट राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि गाजर दाखवा आंदोलन करतायत, काय नेमकं या मागचं कारण आहे?
उपमुख्यमंत्री, वित्त व नियोजन मंत्री महाराष्ट्र राज्य जेव्हा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री झाले तेव्हा आम्हा बीडकरांना अशी अपेक्षा होती की आता पाठीमागचा विकासाचा अनुशेष भरून काढण्यात येणार आहे. त्यांनी तसं आश्वासनही दिलं. मात्र गेल्या 2 महिन्यापासून पाहिलं आपण बीड जिल्ह्यामध्ये तब्बल 82 आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या वारसांना शासकीय मदत निधी मिळाली नाही. जिल्हा प्रशासनानं मागणी केलेली आहे शासनाकडं, मात्र ती मंजुरी देण्यात आलेली नाही. त्याचबरोबर गेल्या 8 महिन्यापासून बीड जिल्ह्यातील जलजीवन योजनेअंतर्गत कामं रखडलेली आहेत. आता उन्हाळा सुरू झाला आहे, लोक पाण्यासाठी भटकंती करतायत. बीड जिल्ह्यामध्ये कामांना 250 कोटी रुपयांचा निधी जिल्हा प्रशासनानं मागितलेला आहे शासनाला आणि केवळ शासनानं 2 दिवसापूर्वी केवळ फक्त 14 कोटी रुपये निधी मंजूर केलेला आहे. म्हणजे एकंदरीतच पाहिलं तर वित्तमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी बीडकरांना गाजर दाखवलेला आहे, विकासाचं गाजर ज्याला म्हणतो आपण तो. आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांचं लक्ष वेधण्यासाठी त्यांनी आत्महत्येग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांच्या वारसांना निधी द्यावा, त्याचबरोबर जलजीवन योजनेअंतर्गत कामांना निधी द्यावा या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी, कारण आज अर्थसंकल्प बजेट सादर होणार आहे, त्यामुळं मी सामाजिक कार्यकर्ते जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गाजर वाटप आंदोलन करून लक्ष वेधत आहोत.
या आधी देखील बीडकरांनी अजित पवार हे पालकमंत्री झाल्यानंतर बीडची बारामती होईल अशी अपेक्षा व्यक्त केली होती, मात्र ती पूर्ण होतीये का? का बीड जिल्हा अजूनही पुन्हा जैसे ते आहे असं काय वाटतं?
आता जर पाहिलं तर जेव्हा अजितदादा वित्तमंत्री झाल्यानंतर जो भ्रमाचा भोपळा बीडकरांना होता आणि जे अजितदादांचे कार्यकर्ते जे आहेत, बीड जिल्ह्याचे नेते आहेत, त्यांनी मोठ्या प्रमाणावर हवा केली. आता बीड जिल्ह्याची बारामती होणार, आपल्याला निधीला काही कमतरता पडणार नाही. मात्र बीड जिल्ह्यातल्या कमतरता पडण्यापेक्षा अजितदादापेक्षा पूर्वीचे जे पालकमंत्री होते त्यांचीच परिस्थिती बरी अशी म्हणायची व्यवस्था आलेली आहे. त्यामुळे ज्या तिजोरीच्या चाव्या संपूर्ण राज्याच्या ज्या अजितदादांच्या हाती आहेत ते अजितदादा जर आत्महत्याग्रस्त कुटुंबियांना 2-2 महिने मागून सुद्धा साधा 1.5 कोटी रुपयाचा निधी देत नसतील किंवा बीड जिल्ह्यातल्या तहानलेल्या लोकांना तहान भागवण्यासाठी जलजीवन योजनेअंतर्गत निधी देत नसतील, तर मला वाटतं अजितदादांनी बीडकरांना विकासात केवळ गाजर दाखवलेला आहे, निधी काय देत नाहीत.
नक्कीच यामध्ये पाहायला मिळतंय की अजितदादा हे बीडचे पालकमंत्री आहेत आणि बीडकरांनी अपेक्षा व्यक्त केली होती, जशी बारामती अजित पवारांनी केली तशी बीडची ही बारामती होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती. मात्र यामध्ये आता अजित पवारांनी बीडकरांना काय दिलं तर गाजरं दिलं का, असा प्रश्न या ठिकाणी सामाजिक कार्यकर्त्यांनी उभा केला आहे आणि आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोठे घोषणाबाजी करत या ठिकाणी त्यांनी आंदोलन केलं आहे. नेमकं आता अजित पवार हे नेमकं बीड जिल्ह्यासाठी आता भविष्यामध्ये काय करणार हे देखील पाहणं गरजेचं आहे. लोकाशा टीव्हीसाठी रोहित दीक्षित, बीड.